सर्व म्हणजे जास्त करून मीडियावाले ते इतकं दाखवतात, त्याच्यामुळे ती एक वेगळा वर्ग तयार व्हायला.
स्वस्तात मिळायला लागले ना.
पिक्चरमधून जे येतं ना, त्यात पाहून पाहून मुलं हे जातात. ते पुष्पामधलं, नंतर तुमची ती एक सिरियल होती, कोणतं ती गिरजापूर, अशा सिरियल पाहून पोरं.
रील्स तयार करून ते Social मीडियावर. मिर्झापूर.
ते काय झालं, थोडंसं मुलांना इन्स्पायर केलं गेलं याच्यामध्ये, पण मुलांना आता बौद्धिक दिलं पाहिजे आणि आपले हे संस्कृतीचं जतन कसं करायचं हे आता मॉरल एज्युकेशन सुरू केलं पाहिजे. Maharashtra त हे
ह्या यांचा मेन मोडका होता. याच्या अंडरमध्ये शंभर एक लोक काम करतात.
बनवण्याचं बनवण्याचं कारखाना कारखाना
हां, नाही, याच्या अंडरमध्ये शंभर लोक काम करतात अण्णा साहेब. हा आणि बाहेरचे क्रिमिनल यांचं देवाणघेवाण होत.
कट्ट्यामध्ये याचंच नाव होतं ना.
याच्यासाठी आम्ही चार दिवस मुक्काम होतो साहेब आणि आम्ही पुण्याला. पण आम्ही
टीम होते ना, मग नंतर गेले.
नाही, इझी उचलला होता सर आम्ही त्याला.
ती एस टी आली सर मध्ये थोडी.
फक्त बस आडवी नसती गेली ना, बसने आमचे सात मिनिटं खाल्ले. नाही तर आमचा बरोबर चार मिनिटाचा प्लॅनिंग होता. चार मिनिटात आम्ही याला टाकून बरोबर आणू. सात ते सात मिनिटं गेल्यामुळे ते मॉब जमून गेला त्या रस्त्यावर.
सर्वप्रथम जो हल्ला झाला त्याचा मी निषेध करतो. खरं तर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस डिपार्टमेंट सातत्याने आपल्याला मदत करत असतं आणि त्यांच्यामुळे शांतता आपल्याकडे नांदत असते. दुर्दैवाने उमर्टी जे मध्य प्रदेशचं एक क्रिमिनल गाव झाल्यासारखं झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात तिथनं वेपन जे म्हणतो आपण रिव्हॉल्वर वगैरे विक्री होत असते.
या बंदोबस्त करण्यासाठी आपल्या ग्रामीण भागाचे जे P S I madam Kaveri madam या सातत्याने त्यांच्यावर फॉलोअप ठेवतात. आदरणीय साहेब जे आहेत घोलप साहेब, हे घोलप साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, एस पी जे रेड्डी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला बंदोबस्त करण्याचा त्यांचा प्रयत्न सातत्य. गेल्या पाच सहा महिन्यामध्ये खूप प्रमाणात रिव्हॉल्वर त्यांनी पकडलेत. त्याच्यामुळं थोडंसं त्यांना वाईट वाटायला लागलं की आमच्या व्यवसायावरती यांनी गदा आणताय का काय म्हणून. गेले होते आपल्या डिपार्टमेंटची लोकं की तिथला जो आरोपी होता मुख्य, याला पकडण्यासाठी गेले होते. त्याला पकडणंसुद्धा होतं, पण तिथले स्थानिक लोक मध्ये आलेत आणि त्यांनी आमच्या पोलीस डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांवरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये केल्यावर सुद्धा आपले जे साहेब आहेत नितनवरे, त्याचप्रमाणे शशिकांतजी पारधी आणि दुसरे शशिकांत पाटील, किरण पारधी आणि एक भिल्ल, या चौघांना त्या ठिकाणी थोडी दुखापत झाली.
किरण पारधी. हा बरं.
गाव असल्यामुळे गावातनं थोडे ढकलाढकली झाल्यामुळे दुखापत झाली, पण एवढं असताना सुद्धा Maharashtra च्या पोलिसांनी दाखवून दिलं की आम्ही आरोपीला सोडत नाही आणि त्या आरोपीला पकडून आणलं. याबद्दल खरं तर मी त्या सर्व स्टाफचं मनापासून अभिनंदन करतो. शेवटी बंदोबस्त आणि क्रिमिनल यांना ताब्यात घेण्याचं कर्तव्य हे पोलीस डिपार्टमेंट करत असतं. घाबरून न जाता ज्या धैर्याने आणि शांततेने त्यांनी यांना पकडून आणलं आणि एक मोठा आरोपी जो मुख्य आरोपी आहे या माध्यमातून पुणा असेल, नगर असेल, या भागामध्ये ही रिव्हॉल्वर पाठवली जातात, त्यालाच आज पकडले गेलेलं आहे. त्याच्या माध्यमातून संपूर्ण जी चेन आहे ही शोधण्याचा प्रयत्न डिपार्टमेंट करणार आहे. आदरणीय आपले जे रेड्डी साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं आहे, घोलप साहेबांशी बोलणं झालं आहे, तहसीलदार महोदयांचं स्वतः स्वतः सहकार्य तिथे होतं, थोरात साहेब स्वतः तिथे उपस्थित होते आणि त्यांनी सहकार्य केलं. ज्यांनी यांनी या कामाला सहकार्य केलं त्यांचं मी खरंच मनापासून आभार मानतो. आणि विशेष करून ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कावेरी मॅडम असतील किंवा नितनवरे साहेब असतील, पारधी असतील, पाटील असतील, या सर्वांचं शौर्याबद्दल खरं त्यांचं मी आभारच मानतो की त्यांनी एक चांगला शौर्य दाखवून त्या आरोपीला पकडून आणलेलं. Maharashtra ची पोलीस कमी नाही हे संपूर्ण उत्तर मध्य प्रदेशच्या त्या गुन्हेगारांना दाखवून दिलेलं आहे आणि भविष्यातही त्यांचा ते बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या परीने जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य आम्ही पोलीस डिपार्टमेंटला नक्की करू.